नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे ॲग्री सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तूर शेंडा खोडणी करताना काही ज्या चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत, नाहीतर तुरीचा शेंडा खोडल्यामुळे आपल्याला जो फायदा होणार आहे तो न होता तोटाच जास्त होईल. त्या कोणत्या गोष्टीत मित्रांनो या संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओ मी माहिती देणार आहे. आणि तूर शेंडा खोडणी केल्यानंतर कोणती फवारणी घ्यायची आणि कशा वेळेस करायची, कोणत्या टायमाला करायची, किती दिवसाला करायची, या सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुमचाच फायदा होणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही बघा की तूर शेंडा खोडणी कधी करायची. मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या तुरीचे 30 दिवस होऊन जातील त्याच्यानंतर तुम्हाला शेंडा खोडणी करायची आणि 75 दिवसाच्या आतमध्येच जमती. म्हणजे माझी तर शिफारस आहे मित्रांनो, एकच वेळेस तूर शेंडा खोडणी करायची. जर तुमच्या तुरीला जर फुटवे कमी असतील तर तुम्ही 2 वेळेस करा. जर तुमच्या तुरीची चांगल्या प्रमाणात फुटवे वाढ पण आहे अशा वेळेस एकच करा. आणि काय होतं शेतकरी मित्रांनो, तुरीचा शेंडा खोडताना शेतकरी काय करतात, ह्या साईडचा खोडतात, ह्या साईडचा खोडतात, हे नाही करायचं मित्रांनो. ही जी सर्वात जी उंच फांदी मित्रांनो, जी सिंगल फांदी गेलेली, याचा मित्रांनो 4 इंच जास्तीत जास्त, कमीत कमी 2 इंच अशी आपल्याला ताजी आणि कवडी जी कळी आलेली असते मित्रांनो, ही कट करायची असते. आता ही मित्रांनो तुम्हाला सांगितलं मी तूर शेंडा खोडणी करताना काय करायचं. आता याच्यामध्ये चुका काय होत्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ते एक सांगतो. तर मित्रांनो, अशा वेळेस शेतकरी काय करतात, 2 वेळेस करतात, 3 वेळेस करतात. आता ज्यांना मार्केटिंग करायची, आता तुम्ही बघू शकता विदर्भातला एक युट्यूबर आहे ॲग्री, पुढचं नाव मी सांगत नाही, तुम्ही ओळखून घ्या. तो स्वतःची मशीन विकतो 1899 रुपयाला, घरपोच तुम्हाला सुविधा देतो असं सांगतो. मित्रांनो, ही मशीन मी बाजारामध्ये 1100 रुपयाला आणली. याच्यामध्ये 2 मॉडेल भेटतात, एक कमी RPMची भेटते, ती तुम्हाला भेटेल 700 ते 800 रुपयाला, पण ही 14,000 RPMची मित्रांनो, म्हणजे पर राऊंड हे 1400 किंवा 14,000 RPM याचं, ही मित्रांनो 1100 रुपयालाच मला भेटलेली. याच्यावर कंपनी मित्रांनो कोणचीच नाही. आता बरेच जण मला फोन करून विचारले की कोणती कंपनी, मित्रांनो याच्यावर कंपनी कोणती नाही, तरी पण तुम्हाला सांगतो इथं उमा नाव लिहिलेलं आहे, उमा कंपनीची मी घेतलेली 1100 रुपयाला मला ही बीडला भेटलेली, बीड शहरामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही मला किंमत सांगितली, आता कशी करायची, आता याच्यामध्ये भविष्यातल्या होणाऱ्या ज्या चुका आहेत ते सांगतो. काय होतं, शेतकरी करतो 30 दिवसानंतर झाल्यानंतर शेंडा खोडणी करतो, त्याच्यानंतर परत करतो एकदा 60 दिवसाला, त्याच्यानंतर 75 किंवा 80 दिवसाला करतो. 80 दिवसानंतर तुरीला कळी किंवा फुलं यायला चालू होतात. अशा वेळेस आपण मित्रांनो काय करायचं, विद्यापीठांनी जे अभ्यास केलेला आहे ते कधी पण बघा, बाकीच्यांचं ऐकू नका किंवा माझं सुद्धा ऐकू नका, युट्यूबवरचं सुद्धा ऐकू नका. विद्यापीठाने जो अभ्यास केलेला आहे, परभणी विद्यापीठ असो किंवा अकोला असो, यांच्या मार्गदर्शनाखाली तुरीचा शेंडा एक वेळेसच खोडणी करण्याची शिफारस आहे त्यांची. त्याच्यानंतर जर तुम्ही दुसऱ्या वेळेस जर शेंडा खोडणी केला तर त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये 6% घट जाणवली आणि तिसऱ्या वेळेस जर केला तर 12% घट जाणवली आहे. तर मित्रांनो, कमीत कमी फक्त आपल्याला एक वेळेसच शेंडा खोडणी करायची आणि तिचा कालावधी मित्रांनो 50 दिवसापर्यंत बाद झालं एक शेंडा खोडणी. त्याच्या पुढे जर गेला असेल मित्रांनो तर एक वेळेस बाद झालं. ज्या शेतकऱ्यांना 2 वेळेस करायची, समजा ज्या शेतकऱ्यांनी 30 दिवसाला केली, अशा शेतकऱ्यांनी एक 60 दिवसाला दुसरी करा, पण शक्यतो मित्रांनो एकच शेंडा खोडणी करा, 2 करू नका. आणि शेंडा खोडणी केल्यानंतर मित्रांनो काय होतं, तुम्हाला असं कडक ऊन पाहिजे. ऊन जर नसेल तर काय होतं, बुरशीचा प्रादुर्भाव याच्यावर यायची शक्यता जास्त असते. म्हणजे ढगाळ वातावरणात तुम्ही शेंडा खोडणी केली किंवा सकाळ सकाळी केली, संध्याकाळी केली, तुम्हाला कडक उन्हामध्ये शेंडा खोडणी करायची.
आणि बुरशी कशामुळे येते मित्रांनो तुम्हाला सांगतो, वातावरणाच्या संपर्कात आपली ही फांदी कट झाल्यामुळे बुरशी येणार आहे. आणि दुसरी कारण आहे याचं जे मेटल आहे याच्यामुळे सुद्धा येणार आहे. आता तूर शेंडा खोडणी केल्यानंतर काय काळजी घ्यायची, तर फवारणी करताना मित्रांनो तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचे. बुरशीनाशक घेताना शेतकरी काय करतो की रोको घेतो. रोको नाही घ्यायचं मित्रांनो, तुम्हाला दोन्ही प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचे, म्हणजे पानातली बुरशी जावं मुळातली जावं, असं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक एकच आहे मित्रांनो, साफ नावाने भेटतं बाजारामध्ये. त्यात कार्बोनिझम घटक आहे आणि मॅनकोनिझम घटक आहे, ते 12% आणि हे 63% असं घेतलं कॉम्बिनेशन तर तुमची बुरशी जाणारी मुळातली तूरसुद्धा हिरवीगार होऊन जाईल. त्यासोबत मित्रांनो खत कोणचं द्यायचं तर 12-61 तुम्ही खत वापरू शकता फुटव्यासाठी, 19-19 वापरायचं नाही, 12-61 घ्यायचं. त्याच्यानंतर मित्रांनो त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे चिल्टेड मायक्रोन्यूट्रन, सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आपली दूर होणार आहे. झिंक, बोरान, मॅग्नेशियम आणि सल्फर त्या सगळे घटक आहेत, त्याच्यामुळे तुरीच्या तुमच्या फांद्या वाढण्यासाठी तुला कुठंच मदत होणार आहे. आणि ज्या पण तुम्हाला फुटव्यांची संख्या पाहिजे ती सुद्धा भेटणार आहे मित्रांनो. अशा वेळेस तुम्हाला हे 3 घटकच घ्यायचे, कीटकनाशकाची गरज नाही. ज्याला जर कीटकनाशक घ्यायचं असेल त्यांनी अलिका भेटतं बाजारामध्ये, अलिका जरी घेतलं तरी तुमच्या तुरीवरचा रोग पुढचे महिना दीड महिना येणार नाही. फार तुरीवर रोग नसतात मित्रांनो, तुरीवर रोग चालू होतात फुलाच्या नंतर. तर ह्या 2-3 मित्रांनो गोष्टी तुम्हाला काळजी घ्यायची. आणि भरपूर शेतकरी मला म्हणतात की आता आमची तूर सोयाबीन आहे, फवारणी घेताना काय करायचं. मित्रांनो तुमची तूर सोयाबीन जरी असली तरी तुम्ही तुरीचा शेंडा नक्की खोडा, काय अडचण नाही. जर तुम्ही तुरीचा शेंडा जर खोडणी केला मित्रांनो तर आपल्याला उत्पादनामध्ये टार्गेट धरले कमीत कमी 12 जास्तीत जास्त 15, ते ॲव्हरेज आपल्याला मित्रांनो एक वेळेस तुरीचा शेंडा खोडल्यानंतर येणार आहे. फक्त काळजी काय करायची, जर शेतकरी काही जण म्हणतील आम्ही आता खत दिले 4 दिवसापूर्वी, खत दिल्यानंतर 4 दिवस थांबायचं किंवा फवारणीसुद्धा कधी करायची, ज्यावेळेस तुरीचा शेंडा खोडून झाला 2 दिवसानंतर करायची, लगेच ताबडतोब करायची नाही. आजच खोडलाय आजच नाही, आज खोडलाय उद्या नाही फवारायचं, 2 दिवस होऊन द्यायचे, तर बुरशी पण येऊन जाईल. अशा वेळेस तुम्ही फवारणी घ्यायची. फक्त वातावरणामध्ये चांगलं परिणाम असला पाहिजे. तुम्हाला मी एकदा दाखवतो. आता हे बघा, ह्या झाडाच्या 4 इंचावर मी कट केला, ह्याचा 4 इंचावर कट केला, ह्याची एक ही उंच फांदी अशी कट करायची. म्हणजे साधारण झाडाच्या 1-2 फांद्याच्या उंच असतात त्याच फांद्या कट करायच्या, साईडच्या फांद्या कट करायच्या नाहीत. जे आता दुसरी वेळेस शेंडा फोडणार आहे त्यांनी काय करायचं मित्रांनो, जी उंच फांदी ती कट करायची, साईडच्या फांद्या कट करायच्या नाहीत. साईडच्या फांद्या ब्रँचिंग करत नसतात मित्रांनो, मधली फांदी असते ती ब्रँचिंग करत असते. ह्या गोष्टीची तुम्ही कधी पण काळजी घ्या. आणि फार महागडी मशीन नाही, कुणाचं ऐकू नका, ऑनलाईनच्या नादात पडू नका. तुम्ही तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये जा, जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला ही मशीन 1100 रुपयाला भेटेल. ही मी 2 वर्षापूर्वी आणलेली. आता जर महाग झाली असेल तर साधारण मित्रांनो 1200-1300 रुपयापेक्षा महाग नाही. फक्त RPM घेताना आपल्याला ही जी मोटर ही सगळ्यात जास्त RPMची घ्यायची, ह्याच्यामध्ये कमी पॉवरची घ्यायची नाही, काही उपयोग नाही. 1400 किंवा 14,000 RPM याचं एक्झॅक्ट मी सांगू शकत नाही, पण मार्केटिंगमध्ये ते हेच म्हणतात. आणि मित्रांनो ही मशीन घेताना धोकादायक आणि कुठली गोष्ट याच्यामध्ये भरपूर तरुण शेतकऱ्यांचा जीव गेलेला आहे. जीव जाण्याचे कारण काय, ही जी मशीन आहे मित्रांनो ही फास्ट फिरत असताना हिच्यामध्ये जर कुठं जर प्ले आला, अशी जर अशी वाटली तर ही एखाद्या वेळेस निघून जायची शक्यता असते, तुमच्या पोटाला लागण्याची शक्यता असते, पायाला लागण्याची शक्यता असते, तोंडावर लागण्याची शक्यता असते. त्यामुळे शेंडा खोडणी करताना ही मशीन अशी ठेवायची किंवा खाली ठेवायची, अशी करायची नाही मित्रांनो. ही खूप धोकादायक आहे. तुम्ही गॉगल घाला, गम बूट घाला, जीन्स पॅन्ट घाला, चांगला क्वालिटीचा शर्ट घाला, टी शर्टवर वगैरे करू नका, खूप धोकादायक आहे. म्हणजे याच्यामध्ये 100% बऱ्याच शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे सुद्धा आहे. आणि त्यामुळे घरी बनवायचा प्रयोग करू नका, ऑनलाईन मागवा. 4 इंचा पंप तुम्हाला सिंगल बॅटरीचा सुद्धा चालेल, याच्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायची गरज नाही.
किंवा औषध टाकायची गरज नाही, फक्त तुम्हाला कनेक्ट करायचं आहे. सिंगल बॅटरी, मोटरची सुद्धा सिंगल मोटर असली तरी चालते, आपल्याला फक्त बॅटरीशी मतलब आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही शेंडा खोडणी करू शकता. उत्पादनामध्ये शेंडा खोडणी केल्यावर मित्रांनो 100% वाढ झालेली आहे 12%ची. तुम्हाला तो फायदा घ्यायचा आहे, कुणाचंही काय ऐकू नका. काय काय केलं होतं, तुरीची लागवड ही बेडवर केली होती. ज्यांनी माझ्या सुरुवातीपासून व्हिडिओ बघितले असेल, आपल्याला बेडवर लागवड करायचं कारण काय की सर्वात जास्त उतारा मित्रांनो हा बेड पद्धतीवर येतो. कारण याचं काय असतं, तुरीला उत्पादनामध्ये घट येण्याचं 50% जे कारण आहे ते मर रोगामुळे. आणि मर रोग कशामुळे येतो मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही सघन किंवा सरळ लागवड करतात अशा वेळेस पाणी वापसा कंडिशनमध्ये राहत नाही, जमीन वापसा कंडिशनमध्ये राहत नाही, जास्त पाऊस काळामध्ये तूर पिवळी पडते, नंतर मर रोग येतो. अशा वेळेस तुम्ही बेडवर लागवड मी केलेली 3 फुटाची बेड वडले तर आणि त्याच्यामध्ये मधलं अंतर 1 फुटाचं ठेवले आणि नंतर असं मध्ये 6 फुटाचा पट्टा ठेवलेला आहे. याचा फायदा हा झाला मित्रांनो, म्हणजे साधारण मध्ये हवा खेळती राहणार आहे आणि 2 तूर जवळ असल्यामुळे मला उत्पादन सुद्धा भेटणार आहे आणि जी बियाणांची एकरी संख्या पाहिजे ती सुद्धा भेटणार आहे. काही शेतकऱ्यांनी काय केले, 4 फुटावर लागवड केली, 3 फुटावर लागवड केली, 6 फुटावर केली, 8 फुटावर केली, हे सुद्धा योग्य मित्रांनो. पण आपल्याला तुरीची हवा खेळती पाहिजे, बेडवर मर रोग लागत नाही आणि तुरीला ब्रँचिंगसुद्धा चांगली येते, हिरवीगार शेवटपर्यंत राहते. आता ही जात कोणती मित्रांनो, तर ही जात आहे मित्रांनो bdn 711चा एक प्लॉट आहे मित्रांनो. आणि हा पूर्ण जो प्लॉट आहे मी बेडवर लागवड केलेला हा सगळा आहे गोदावरी वाणाचा. गोदावरी वाणालाच जी 100 ग्रॅमची साईज असते बियाणांची ती जास्त आहे इतर वाणापेक्षा. तुम्ही 100% गोदावरी वाणच वापरायचे, याचा तुम्हाला उत्पादनामध्ये फायदा होईल. आणि बेडवर लागवड करा मित्रांनो. ज्यांनी बेडवर लागवड केली नाही आता त्यांना काय उपाय, त्यांना एकच उपाय मित्रांनो, तुम्ही काय करायचं, मातीचा भर लावायचा आहे तुरीला, तुरीतून पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे. ज्यावेळेस पण तुमचं सोयाबीन निघेल त्यानंतर लगेच तुरीला काय करायचं, मातीचा भर लावायचा आहे. पाळी मात्र घालण्यात काही नादात पडू नका, डायरेक्ट मातीचा भर लावा. आणि ज्यांची निखळ तूर आहे त्यांनी सुद्धा माती लावा. माती लावल्यानंतर सुद्धा तुरीचा निचरा चांगला होतो आणि तूर कुठेतरी सुधारते. ह्या काळजी घ्या मित्रांनो. अशाच प्रकारे तुम्हाला उत्पादन तुरीमध्ये जास्त भेटू शकतं. मी तुरीमध्ये जवळपास भरपूर वर्षापासून तुरीचं उत्पादन घेतोय. आम्ही हार्वेस्टरनीच कटिंग करतो तरीसुद्धा उत्पादन चांगलं येतं. काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये विचारा, मी माझा नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावर सुद्धा संपर्क साधू शकतात. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब मात्र करा, मला खूप गरज आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.